आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. घरातील नोकरावर मोठा विश्वास ठेवून घर मालक अनेकदा गावी जातात, फिरायला जातात. त्यातून नोकर आणि घर मालक यांच्यातील स्नेह पाहायला मिळतो. मात्र काही वेळा नोकरांकडूनच मालकाचा विश्वासघात करण्यात येतो. नोकरांकडूनच मालकाची फसवणूक करण्यात आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अशातच नागपूरमध्येही जरीपटका पोलीस ठाण्यातून एक घटना समोर आली असून हिऱ्याची अंगठी चोरणाऱ्या नोकरानीला पश्चिम बंगालमधून अटक करण्यात आली आहे. आपल्या प्रियकराला देण्यासाठी नोकरानीनं मालकाच्या घरातील हिऱ्याची अंगठी चोरली होती. त्यानंतर तिनं आपल्या मूळ गावी पलायन केलं. मात्र पोलिसांनी पश्चिम बंगालातील तिच्या मूळ गावी जाऊन आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मारिया सुक्का असं या तीस वर्षीय महिलेचं नाव आहे. नागपुरातील जरीपटका पोलीस स्टेशन अंतर्गत विनायकनगर येथे नुपूर अग्रवाल यांच्या घरी मारिया नोकरानी म्हणून काम करत होती. अठरा मे रोजी अग्रवाल या घरी एकटाच होता. यावेळी त्यांनी ड्रेसिंग टेबलवर हातातील अंगठ्या काढून ठेवल्या होत्या. या संधीचा फायदा घेतला आणि हिऱ्याच्या दोन्ही अंगठ्या मारियानं चोरून नेल्या. घरात अंगठ्या दिसत नाही हे लक्षात येताच आणि दुसरीकडे मारिया कामावर न आल्याचंही समजल्यानंतर अग्रवाल यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच मारियानं नुपूर यांच्याकडे पन्नास हजार रुपये मागितले होते. त्यानंतर काही दिवसातच दोन अंगठ्या गायब झाल्या असून मारिया देखील कामावर आली नव्हती. त्यामुळे नुपूर यांनी या संदर्भात जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी शोध घेतला असता मारिया ही पश्चिम बंगालमध्ये तिच्या मूळ गावी गेली असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी पश्चिम बंगालला एक पथक पाठवत मारियाला अटक केली आहे. तसेच अटकेनंतर तिच्याकडे विचारपूस केली असता तिने हिऱ्याच्या अंगठ्या तिचा प्रेमी पवन भास्करला दिल्याची कबुली दिली. पवन भास्कर हा मूळचा नाशिकचा असून त्याचे मारियासोबत प्रेम प्रकरण होते. या प्रेम प्रकरणातून पवन तिच्याकडे पैसे मागत असल्यानं या दबावात तिनं पैसे देण्यासाठी हिऱ्याची अंगठी चोरी केल्याची माहिती पोलीस तपासातून पुढे आली आहे. पोलीस पुढील अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.